मेरे देश की धरती हो, मेरे देश की धरती सोना उगले मोती, मेरे देश की धरती. कशी मित्रांनो आपली देश की धरती नटलेली बघा. आज 15 ऑगस्ट मित्रांनो, स्वतंत्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खरं आपल्यासाठी अमृत महोत्सव आहे मित्रांनो. आज आपल्या देशाला स्वतंत्र भेटलं हे तर काय सांगायची गरज नाही मित्रांनो. एवढं चांगलं स्वतंत्र भेटलं, पण मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांना अजून थोडंसं कुठंतरी स्वातंत्र्य कमी पडतंय. कारण मित्रांनो का कमी पडतंय तर मित्रांनो आज आपण पिकवलेल्या मालाचा भाव आपल्या शेतकरी दादांना ठरवता येत नाही. ह्याचं खरंच आज खूप वाईट वाटतंय मला. बघा ताई दादांना मी काय म्हणतोय, कारण आज एवढं सोन्यासारखं माल आपण पिकवायचं, एवढं सोन्यासारखं याला जपायचं. आज मित्रांनो हे सोनंच आहे 24 कॅरेट आहे का नाही? तर मित्रांनो मला कसं वाटतं की एवढा आपण सोन्यासारखा माल पिकवायचा आणि बाजारात नेल्यावर ते सोन्यासारखी मालाची सोन्यासारखी किंमत कधी होतच नाही बघा. तर असू द्या मित्रांनो, <clears throat> शेवटी शेतकरी आपला हा कधी पण संघर्षामध्येच आहे आणि संघर्ष अटळ आहे म्हणायचं. कारण शेतकरी राजा माझा जगला पाहिजे. शेतकरी जगला तर मित्रांनो देश जगेल, हे तर तुम्हाला माहिती आहे. कारण शेतकऱ्यांना जर नाही पिकवलं तर काय खाणार आहे, है ना? तर असू दे मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट. परत एकदा आमच्या शेतकरी जोडीकडून सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप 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 शुभेच्छा. तर आलोय मित्रांनो रानामध्ये, असंच मला एक छोटासा ब्लॉग बनव आपला आजचा एक ब्लॉग म्हणलं. टोपी बिपी घातली मग दादानी, कारण मित्रांनो टोपी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान आहे, है ना? तर का इकडे आमच्या मॅडम गवत काढायचं काम चालू आहे. चकाचक काम नेहमी कसं पाहिजे, चकाचक बघा. हां तर आलोय, काय करताय?
गवत काढतोया.
गवत काढायचं काम चालू आहे मित्रांनो. गेलो होतो शाळेवरती, आमचे लहान मुले आहेत ना इथं वस्तीवरती शाळेला. तर चला म्हणलं आता ते बरं काय झालं, मला तिथं जायला मित्रांनो भेटलंच नाही, कारण मी गेलो होतो निमगाव केतकीमध्ये आमच्या जवळ ते शाळेमध्ये गेलो होतो, तिथं कार्यक्रम होता ना, मग इकडं जायला भेटलंच नाही. पण आमच्या मुलींनी खूप छान छान भाषणं केली बरं का. तर चला म्हणलं आजचा दिवस म्हणलं आपल्यासाठी अमृत महोत्सव आहे. <clears throat> तर कसा वाटतं मित्रांनो रेड डायमंड आपला? या इकडं, या इकडं सावलीला. खूप ऊन झाले मित्रांनो, कारण हो का शेतकरी राजा आहे, काम केल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला मित्रांनो. कारण शेतकरी मी समजा आपले अजून शेतकरी दादा असतील, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही. कारण आपल्याला चांगलं चांगलं सोनं पिकून मार्केटला न्यावं लागतं आणि त्या सोन्याचा दर तर काय आपल्याला भेटत नाही चांगला. असो काय असेल ते खरं, आता काय करणार. तर बघा मित्रांनो आलो होतो आता मग <clears throat> रानामध्ये, इकडं गवत काढायचं काम चालू आहे का. घामानं आमचं सगळं अंग ओलं झालेलं आहे. कारण माझं तर मी तर मोकार चक्कर टाका आलो होतो, खरं कष्ट तर हिचं होतं आता गवत काढायचं. चला मला चक्कर टाकून, कारण वेळ खूप झाला, जेवायला घेऊन जा म्हणलं. शेवटी आपणच आहे आपल्या माणसासाठी, आहे की नाही? <laughs> कारण कसं होतं, आपण आपल्या माणसाची काळजी घेणार नाही तर मग कोण घेणार शेवटी, आहे ना? तर मित्र
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बर, फिरसे एकदा शेतकरी जोडीकडून स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही आता शेतकरी
आणि कोण नवीन असेल त्यांनी आमच्या या शेतकरी जोडीला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का, अजिबात विसरायचं नाही. बघू आज, कारण मित्रांनो 2 दिवस झालं बघतोय मी सबस्क्रायबर खूप चांगले वाढत आहेत आपले. 100 सबस्क्रायबर कालच्यापासून 2 दिवसामध्ये वाढलेले आहेत आपले, म्हणजे खूप आनंद पण तेवढाच होतोय, कारण आपल्या शेतकरी दादाला कुठंतरी सपोर्ट भेटतोय. काय अडचण नाही मित्र, आम्ही सुद्धा जे काही केलं ते दाखवायचा प्रयत्न करतो. इकडे छानपैकी कारलं, इकडे रेड गुजरात आहे, इकडे मोठा प्लॉट आहे रेडचा, असं छानपैकी पिकं घ्यायची, थोडंच करायचं पण चांगलं करायचं. हा, आणि कसं होतं मित्रांनो की थोडी शेती आहे आता काही आहे.
लय गरम होतंय हो.
हा, आता कसं होतं की आता एक विषय तरी एवढा रंगलेला तुम्हाला माहिती आहे. आता काय झालं, कुठं शेतकरी दादांचा म्हणा अजून काही मुलांच्या लग्नाला खूप अडचण येते या. मग ते सांगायचे म्हणजे आता चालय हे चालयच, पण विषय काय होतो मित्रांनो की शेती कमी आहे, नोकरदार पाहिजे. अरे नाही बाबा, शेतीशिवाय मज्जाच नाही मित्र म्हणतो. काय म्हणायचंय?
नोकरदार होय.
हा,
ते काय म्हणते ते की कुठं नाही नाही
नोकरी बी पाहिजे या, शेती बी पाहिजे या. आता काय कर,
कोरोना आला यान मग ती शहरात नगरी यान नोकरी सोडून द्यान, तसं आहे का इथं?
अहो इथं कसं आपण स्वतःचं मालक आहे शेवटी, आपण आपल्या स्वतःचं मालक आहे. आपली कंपनी मित्रांनो, या कंपनीमध्ये कधी यायचं कधी जायचं कधी काय करायचं आपण स्वतः ठरवणार आहे, कारण आपण शेतकरी या.
आणि आपण पीक केलेलं असतं, डायरेक्ट तोडायचं आणि खायचं, बॉक्समध्ये भरून ती 2 दिवस ठेवायचं नाही.
हा, तोडायचं खायचं, 2 पैसे लावायचं, 4 पैसे येणार आपल्याला. कधी कधी मित्रांनो काय होतं की आपल्या मालाचं दर ठरवायचे आपल्याला अजून थोडंसं मित्रांनो स्वतंत्र भेटले नाही, कारण काय होतं व्यापारी एजंट येऊन आपल्या मालाचा भाव ठरवते ते आणि 4 रुपये मित्रांनो व्हायला पाहिजे. तर बरं ठरवू द्या, एक प्रत्येकजण पैशासाठीच करतं, पण आम्हाला एवढंच वाटतं की दादांनो 4 रुपये झालं पाहिजे. कष्ट खूप आहे आपलं, प्रामाणिक आहे. 4 पैसे जर शेतकऱ्याला जर भेटलं तर अजून आम्हाला काम करण्याची एनर्जी येईल, आम्हाला प्रोत्साहन भेटेल. आणि अजून कोण 4-2 लोक जे आमचे तरुण शेतकरी बघतायत, आमचे व्हिडिओ बघतायत, त्यांना सुद्धा प्रोत्साहन भेटलं पाहिजे. ताई दादा, आहे का नाही? खरं नाही?
नाही खरं आहे.
हां, तर असू दे असंच. आणि माझं ताईंना सांगणे आजच्या स्वतंत्र दिना दिवशी एक सांगणे माझं ताईंना की तुम्ही सुद्धा तुमच्या शेतकरी दादाला अशी सपोर्ट करा, अशी साथ द्या. तुमची जर मित्रांनो ह्यांची साथ जर असेल ना, आपला शेतकरी जरा काही करू शकतो, तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. एखादं काम करायचं आलं तर ह्यांनी म्हणलं पाहिजे करावं, आम्ही आहे मागं, बरोबर आहे ना? तर तसंच मित्रांनो सगळ्याचं तेच आहे, शेवटी प्रपंच आहे. आणि शेवटी हो का तुम्हाला तर माहिती आहे, रथाचं चाक चालताना तर 2 चाकं ठकाठक पाहिजे. तर एखादं हेंडकळ चाललं तर मित्रांनो त्याला काय चव नाही बघा काम करणार त्या. आपली रांगडी भाषा मराठी भाषा आहे मित्रांनो.
चला, जाऊ का मी घरी?
आता काय का लाईट मोटर चालू केली आहे पाणी भरायचं हिला. मित्रांनो, आम्ही इथंच थांबतो. जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
भारत माता की चला मित्रांनो, धन्यवाद.
जय.
तर कोण नवीन असेल परत आमच्या शेतकरी जोड्याला त्यांनी सबस्क्राईब करा. चालतंय मग.
असाच सपोर्ट राहा.
असा सपोर्ट राहू द्या.